धर्म धर्म खोटे कर्म जनी परीत वागती. धर्म धर्म खोटे कर्म जनी परीत वागती. जनी परीत वागती न दुनिया डोळे झाकून चालती. जनी परीत वागती न दुनिया डोळे झाकून चालती. कोणाची चुलती कोणाची पुतणी कोणी कोणाला ना पाही. कोणाची चुलती कोणाची पुतणी कोणी कोणाला ना पाही. कोणी कोणाला ना पाही ग कोणी भाषेला बट्टा लावी. कोणी कोणाला ना पाही ग कोणी भाषेला बट्टा लाई. हर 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 शिव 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 तोंडामंदी येईना. हर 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 शिव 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 तोंडामंदी येईना. महादेवाचं देऊळ गावामध्ये बेलाचं पान वाहिना. महादेवाचं देऊळ गावामध्ये बेलाचं पान वाहिना. काशी पंढरी दूरच्या दुरी येरुळची सोय लागना. काशी पंढरी दूरच्या दुरी येरुळची सोय लागना. निपुसलं लोणार जाऊ जाऊ म्हणतो याची परवानी साधना. कलियुगामध्ये पाप वाढलं तुम्हा सांगू मी किती. कलियुगामध्ये पाप वाढलं तुम्हा सांगू मी किती. तुम्हा सांगू मी किती न दुनिया डोळे झाकून वागती. धर्म धर्म खोटे कर्म जनई परीत वागती. धर्म धर्म खोटे कर्म जनई परीत वागती. जनई परीत वागती न दुनिया डोळे झाकून चालती. बाप म्हणी लेकाला गड्या तू बोलला माघारी. सून म्हणी सासूला केर सुनी फडा फडा मारी. सून म्हणी सासूला केर सुनी फडा फडा मारी. शिष्य गुरुचा कान धरी तो चालक घरू घरी. शिष्य गुरुचा कान धरी तो चालक घरू घरी. एक शिरिया ठेवली दोघांना करी मारामारी. एक शिरिया ठेवली दोघांना करी मारामारी. कलियुगामध्ये पाप वाढलं तुम्हा सांगू बाई किती. कलयुगामध्ये पाप वाढलं तुम्हा सांगू बाई किती. तुम्हा सांगू बाई किती न दुनिया डोळे झाकून वागती. धर्म धर्म खोटे कर्म जनई परीत वागती. धर्म धर्म खोटे कर्म जनई परीत वागती. जनी परीत वागती न दुनिया डोळे झाकून चालती. बरा मनाला कोणी पाहिना तेज जोश्याच. गायतरीला नित्य गिराईक येत कसाबाच.
गाई तरीला नित्य गिराईक येत कसाबाच. कथा कीर्तन कोणी पाहिना देवा धर्माला. कथा कीर्तन कोणी पाहिना देवा धर्माला. चार फरार डोळे फोडितो नित्य तमाशाला. चार फरार डोळे फोडितो नित्य तमाशाला. आई बापाला मारून जोडा नेतो यशीला. आई बापाला मारून जोडा नेतो यशीला. यशा घेऊन तीर्था जातो न प्रयाग काशीला. यशा घेऊन तीर्था जातो न प्रयाग काशीला. कलयुगामध्ये पाप वाढलं तुम्हा सांगू मी किती. कलयुगामध्ये पाप वाढलं तुम्हा सांगू मी किती. तुम्हा सांगू मी किती न दुनिया डोळे झाकून वागती. तुम्हा सांगू मी किती न दुनिया डोळे झाकून चालती. धर्म धर्म खोटे कर्म जनी परित वागती. धर्म धर्म खोटे कर्म जनी परित वागती. जनी परित वागती न दुनिया डोळे झाकून चालती. जनी परित वागती न दुनिया डोळे झाकून चालती.